अजून एक आहे बघ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आंजिवडे ग्रामस्थ मंडळ आपल्या लाडक्या बाप्पाचं इथे विसर्जन करत आहे. 5 दिवस वेडीवाकडी सेवा करून इथे विसर्जनाचा आज हा कार्यक्रम इथे आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत. आणि बाप्पाने सर्व आंजिवडे ग्रामस्थ मंडळ, आंजिवडे गावातील सर्व मंडळींना सुखी समाधानी ठेवावं, तसेच इथे शेती वगैरे करणारे जे शेतकरी आहेत त्यांना सुखी समाधानी ठेवावं आणि सर्वांवर आशीर्वाद ठेवावा. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांना आशीर्वाद त्यांनी द्यावे. काय चुकी झाली असेल 4-5 दिवसामध्ये तर ते गणपती बाप्पाने आपल्या पायाखाली घेऊन सर्वांना सुखी ठेवा, ही सर्व आंजिवडेकर वासीतर्फे मी बाप्पांना एक विनंती करत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष. konkanatil nisarg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज 5 दिवसाचे गणपती जाणार आहोत. गणपती विसर्जन आहे. या विसर्जनाचा हा व्हिडिओ बनवतो आहे, शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
फुल टाईट.
दर्शन घेत आहे.
गणपती नाही येणार तेव्हा.
मोरया मोरया मोरया. हे असं फिरवायचं, असं असं फिरतो, असं असं फिरायचं, असं. तो पाट काढ, तो पाट काढ. गणपती बाप्पा मोरया. गणपती आज आपल्या गावाला चालले.
बेबी गणपती बाप्पा
गणपती
मोरया. कोणा पाऊस जोरात येतो, एवढी भिजत राहावं लागतं. सत्री बाबल्या, हा बरा केला बाबल्याकडे दिलात त्या. मोरया. आज 5 दिवसाचे गणपती चालले आहेत. हा आमचा गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया. ए गेलो काय? हा कोण थांबलो घरी? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हा हा फटाके लावा मरे. मोरया मोरया. गणपती बाप्पा.
हां, गणपती बाप्पा. संपूर्ण गावातील गणपती एकत्र केले जातात, त्यानंतर तिथे आरती होते.
गणपती बाप्पा
मोरया. हा, पाणी भरपूर येला, पाणी भरपूर आला इकडं.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. जरा जरा
ये येतो का तो? हे अरे जाऊ तिकडे कडनं.
संजय संजय थांब, मी इकडे जाते एक मिनिट. हा,
मनग्या आणलं असेल, मनग्या कापूर आणलं गो.
गर्दी जाम आहे इकडे, एवढी जबरदस्त गर्दी. गणपती सोडण्यासाठी हे लोक आले आहेत. आमचा हा एक कुकर, हा कालचं भाजीवाला, बरोबर बरोबर, हा भाजीवाले, ही वडापाववाली, बटाटापेलवाली.
गावातले सर्व गणपती गणेश गाडीवर आलेले आहेत आणि आरतीला सुरुवात झालेली आहे. ही महाआरती असते. दरवर्षी एकत्र येऊन ही महाआरती आम्ही घेतो गणपतीची आणि एक संदेश देतो की आमचं गाव एकजूट आहे, आम्ही सर्व एकत्र आहोत, हे आम्ही एक संदेश देतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मुंबईतले सर्वजण आलेले आहेत आणि गणपतीची आरती चालू झाली. थोड्या वेळाने प्रसाद विसर्जन होईल, गणपतीचं विसर्जन होईल आणि सर्व भाविक आपण घरी जाते. सर्वांनी शांतता पाहावे, लहान मुलांची दक्षता घ्यावे, कारण पाण्याचा प्रवाह जास्त आहे. त्याच्यामध्ये लाईफ गार्डची जी माणसं आले स्पेशल, त्यांनाच उतरावं आहे.
अडसून जास्त.
हे इथे आरती होते. काय वाजवतं? फटाक्या लावतायत. हा आहे भावेश.
पुंडलिकाच्या भेटी परमंग देवा परमंग देवा, चरणी वायो भीमा चरणी वायो भीमा उद्धरी जगा जय देव जय देव.
माणसं आता हे आहे ना.
हे वाळात पाणी गेल्या कारणानं होमगार्ड आहेत, आपले होमगार्ड आहे ते. वाळामध्ये पाणी भरपूर आलं आहे.
भरपूर आहे म्हणा, ते काढते उडी मारून जम्प मारून उलटी उडी मारतात.
हे आपले हे आर्मी आहे ना, त्याच्या कारण वाळाला पाणी पण भरपूर आहे.
Army retired home guard आहे. होमगार्ड नाही, लाईफ गार्ड.
पाऊस जोरात पडतोय.
बाकीच्या गाड्या घेऊन
पूजन पाय माता पिता बंधू सखा तुम्ही वल्लभम जानकी नायक. हा आता दिला.
विजय कुठे आहे? विजय, हे तू हार बीर काढलास? हार वगैरे, हार वगैरे, हार जानवा आणि हे काढ. हा, आणि हे वर घे. गणपती बाप्पा. पाऊस पण भरपूर पडत होता, त्यामुळे नदीला भरपूर पाणी आलंय.
बोलतात की नाही काय? तूच बोलतो.
हा
Ganesh chaturthi मोठ्या उत्साहाने साजरे होणारा सण आज पाचवा दिवस आहे. मोठ्या भक्तिभावाने गणरायाला निरोप देताना इकडे खूप मोठे जनसंख्या भक्त मंडळी जमलेली आहे. सगळीकडे कसा आनंदोत्सव साजरा होत आहे.
थांब, इकडे दाखव.
एका खिरापत म्हणतात, खिरापत कळला?
खिरापत खिरापत.
खिरापत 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 खिरापत.
ए थांबा थांबा,
हो, प्रसाद घेतलाय आता.
जावा. निरोप देऊन चांगल्या प्रकारे निरोप घेऊन माणसं आपापल्या आता घरी चालली आहेत. बेबी हाय.
शुद्ध शुद्ध तुपाचे माव्याचे पेढे.
माझी आपण आता पुढच्या वर्षी भेटूया
याच ठिकाणी याच जाग्यावर.
याच जागेवर.
ए बेबी ह्यांका पण हे पण दाखव काय ना.
चला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा
गणपतीचा जय जयकार.
चला जा. गणपती विसर्जन झाल्यानंतर आता सर्व लोक आपापल्या घरी जात आहेत.
गावाला पुढच्या वर्षी लवकर या. आम्ही चैन पडत नाही, आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. आमचे सगळे अश्रू नयन अश्रूने भरलेले आहेत.
थांब थांब. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी आता.
ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट
हा
प्रसाद घ्या ना ग, तिकडून कटे जाऊ. चला हाय.
पुढच्या वर्षी आता भेटूया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हिला दाखव, ही रडते गणपती गेला दाखवा.
अरे ही बाई फुगडीवाले, ही आमची मुलगी रडते गणपती गेला म्हणून.
गणपती गेला.
हे काय ते हे रडायला लागले जसं आपण
हाय कर बाय, हाय कर, हाय कर, हाय कर.
खायला तर आपण येऊ बोल.
तिचा गणपती गेला म्हणून रडते ती.
होय काय? हा ठीक आहे. चला चला गणपती पुढच्या वर्षी भेटू.
चला चला.
हा ए लाईन मध्ये, लाईन मध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर आंजिवडे गावच्या इकडे गणपती विसर्जन झालेला आहे. ग्रामस्थ आता मुंबईला जाण्यास तयार झालेले आहेत.
आपल्या गावातील गणपती विसर्जन चांगल्या प्रकारे पार पडलं आणि हा 5 दिवसाचा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. आणि आता हे उद्यापासून हे चाकरमाने आपापल्या कामानिमित्त परत मुंबईला जाणार आणि मग त्या पद्धतीनेच पुढच्या वर्षीची आतुरतेने वाट बघणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.